भारतात आता 20 वर्षांहून जुनी वाहने असल्यास त्यांची नोंदणी नूतनीकरणाची फी दुप्पट आकारली जाणार आहे. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे जुन्या दुचाकीसाठी 2000 रुपये आणि कारसाठी तब्बल 10,000 रुपये शुल्क लागू होईल. याचा उद्देश जुन्या प्रदूषण करणाऱ्या वाहनांचा वापर कमी करणे हा आहे. मात्र 15 ते 20 वर्षे वय असलेल्या वाहनांच्या नोंदणी फीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. मोठ्या वाणिज्यिक वाहनांसाठीही शासनाने शुल्कवाढ सुचवली होती, मात्र त्याविरोधात ट्रान्सपोर्ट संघटनांनी आवाज उठवल्याने ती लागू करण्यात आलेली नाही. सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच पुणे आणि दिल्ली एनसीआरमधील जुन्या पेट्रोल व डिझेल वाहनांवर लगेचच कारवाई करू नये असे निर्देश दिल्याने या निर्णयाचा परिणाम त्या भागातील वाहनधारकांना थोडा उशिराने जाणवेल. 20 वर्षांहून जुन्या वाहनांसाठी वाढवलेली फी देशभरात लागू होत आहे आणि त्यामुळे अनेक दुचाकी, चारचाकी वाहनधारकांच्या खर्चात मोठी वाढ होणार आहे. सरकारचा हेतू जुन्या वाहनांचे प्रमाण रोडवरून कमी करण्यावर आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.